व्हिडिओ बघत असणाऱ्या सर्वांना तेजस तुंगारचा महाप्रपंचतर्फे सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, कालच एक व्हिडिओ रात्री आम्ही प्रसारित केला की खचलेल्या प्रियकर आणि रुसलेल्या प्रेयसीसाठीच्या पॅचअपसाठीच्या अटी आणि शर्ती लागू. अनेकांनी त्यावर आपल्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. मुळात मुद्दा असा आहे की raj thackeray आणि uddhav thackeray एकत्र येणार का, ही निरर्थक चर्चा पुन्हा एकदा maharashtraच्या राजकारणामध्ये सुरू झालेली आहे. आता अनेकांना प्रश्न असा पडेल की जर आम्ही असं म्हणत आहोत की ही चर्चा निरर्थक आहे, तर मग यावर व्हिडिओ बनवण्यामागे नेमकं कारण काय, तेच समजावून सांगण्यासाठी आजचा हा व्हिडिओ. मात्र मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला सुरुवात करण्या अगोदर हे दोनही नेते या पॅचअप बद्दल नेमकं काय बोललेले आहेत हे आधी एकदा बघून घ्या, म्हणजे यावर आपल्याला सविस्तर छानपैकी बोलता येईल. तेव्हा बघूया हे दोन्हीही नेते नेमकं या पॅचअप बद्दल काय बोललेले आहेत.
SHIVSENA फुटली नाही फुटलीच तर तुम्ही अजूनही एकत्र येऊ शकता का?
अजूनही एकत्र येऊ शकतो
येऊ शकता का? हे अख्ख्या maharashtraचं काय म्हणतात स्वप्न आहे.
नाही. हे बघा, प्रश्न असा आहे ना की या सगळ्या याच्यामध्ये कुठच्याही मोठ्या गोष्टीसाठी मला असं वाटतं आमच्यातले वाद, आमच्यातली भांडणं, आमच्यातल्या गोष्टी या किरकोळ आहेत. maharashtra खूप मोठा आहे हो, कळलं का? या maharashtraच्या अस्तित्वासाठी, marathi माणसाच्या अस्तित्वासाठी ही भांडणं आणि हे वाद आणि या सगळ्या गोष्टी अत्यंत क्षुल्लक आहेत, अत्यंत क्षुल्लक आहेत. त्याच्यामुळे एकत्र येणं आणि एकत्र राहणं यात काही मला फार कठीण गोष्ट आहे अशातला मला वाटत नाहीये. परंतु विषय फक्त इच्छेचा आहे. हा एकट्या माझ्या इच्छेचा नाहीये विषय आणि माझ्या काही स्वार्थाचा पण विषय नाहीये. मला असं वाटतं आपण लार्जर पिक्चर बघणं गरजेचं आहे maharashtraचं.
मी maharashtraचा स्वार्थ.
मी पाहतोच आहे. म्हणजे तर माझं म्हणणं आहे की सगळ्या maharashtraतल्या राजकीय पक्षांमधल्या सगळ्या marathi लोकांनी येऊन एकच पक्ष काढावा.
माझं तर मत असं आहे की मराठीसाठी आणि maharashtraच्या हितासाठी अगदी किरकोळ भांडणं, तुम्ही बाहेर गेल्यानंतर बातम्या वाचल्यानंतर कळेल मी किरकोळ भांडणाचा संदर्भ काय आहे. किरकोळ भांडणं बाजूला ठेवायला मी सुद्धा तयार आहे आणि मी सुद्धा सर्व marathi माणसांना या हितासाठी, maharashtraच्या हितासाठी, मराठीसाठी एकत्र येण्याचं आवाहन करतोय. पण माझी अट एक आहे की जेव्हा आम्ही लोकसभेच्या वेळेला सांगत होतो की अरे maharashtraतनं गुजरातमध्ये हे सगळे कारभार घेऊन जात आहेत, उद्योग घेऊन जात आहेत, तेव्हाच जर का विरोध केला असता तर आज ते सरकार तिकडे बसलं नसतं. आज तिकडे maharashtraच्या हिताचा विचार करणारं सरकार आपण केंद्रात बसवलं असतं आणि राज्यात सुद्धा आपल्या maharashtraच्या हिताचा विचार करणारं सरकार बसलं असतं.
त्याच वेळेला हे कामगार काळे काळे कामगार कायदे आपण फेकून दिले असते कचऱ्याच्या टोपलीमध्ये. पण तेव्हा पाठिंबा द्यायचा, आता विरोध करायचा, मग परत तडजोड करायची, हे असं नाही. महाराष्ट्राचं हित, मग त्याच्या आड जो कोणी येईल त्याचं स्वागत मी करणार नाही, त्याला मी घरी बोलवणार नाही, त्याच्या घरी मी जाणार नाही, त्याचं आदर स्वागत त्याच्याबरोबर पंक्तीला बसणार नाही, हे पहिले ठरवा आणि मग maharashtra हिताच्या गोष्टी करा. बाकी आमच्यातली भांडणं मी आज सांगतो, जी काय भांडणं माझ्याकडनं नव्हतीच कोणाशी, मिटून टाकली चला, पण पहिले हे ठरवा maharashtra हे महाराष्ट्राचं हित. आणि मग त्यावेळेला सगळ्या marathi माणसांनी ठरवायचं की भाजप सोबत जायचं का शिवसेनेसोबत, म्हणजे माझ्याबरोबर एसंशी नाही, गद्दार सेना नाही, पण ठरवा कोणाकडे कोणासोबत जाऊन महाराष्ट्राचं, मराठीचं आणि हिंदुत्वाचं हित होणार आहे, माझ्याबरोबर का भाजप बरोबर. आणि मग काय द्यायचं असेल तो अगदी पाठिंबा द्यायचा आहे, विरोध करायचा, बिनशर्त करा, माझी काही हरकत नाहीये. महाराष्ट्राचं हित ही एकच शर्त आहे माझी. पण मग बाकीच्यांना, ह्या चोरांना गाठी भेटी आणि कळत नकळत पाठिंबा किंवा त्यांचा प्रचार करायचा नाही, ही पहिली शपथ घ्यायची छत्रपती शिवाजी महाराजांची, आणि मग टाळी देण्याची हळी द्यायची.
raj thackeray जेव्हा बोलले ती काही कुठलीही राजकीय सभा नव्हती किंवा मेळावा नव्हता किंवा राजकीय बैठक देखील नव्हती. महेश मांजरेकर यांच्यासोबतच्या एका पॉडकास्टमध्ये मांजरेकरांनी विचारलेल्या प्रश्नाचं raj thackeray यांनी कॅज्युअली उत्तर देऊन टाकलं होतं की महाराष्ट्राचं हित मोठं आहे आणि महाराष्ट्राच्या या मोठ्या हितापुढे आमचं भांडण अगदी क्षुल्लक आहे, आमचं भांडण अगदी किरकोळ आहे. हे समजण्याच्या पलीकडे आहे की हे किती किरकोळ आहे. जर हे खरंच इतकं किरकोळ होतं असं जर राजसाहेबांचं म्हणणं आहे तर मग 18 वर्ष का लागली हे समजायला? हा एक महत्वाचा मुद्दा. दुसरं असं की राजसाहेब ठाकरे यांचं म्हणणं असं आहे की मी तयार आहे पॅचअप करण्यासाठी, मात्र आता तिकडून सुद्धा प्रतिक्रिया यायला हवी ना, तर तिकडून प्रतिक्रिया आली, मात्र ती अटी आणि शर्ती लागू अशी प्रतिक्रिया आली जी तुम्ही आता नुकतीच बघितली की छत्रपती शिवाजी महाराज यांची शपथ घ्या आणि आम्ही जे म्हणतोय ते ह्या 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 अटी जर मान्य असतील तर शपथ घेऊन सांगा की आम्हाला अटी मान्य आहेत आणि मग या, मग आमचे दरवाजे उघडे आहेत, अन्यथा मी तुमचा आदर करणार नाही, मी तुमचा सत्कार करणार नाही, मी तुम्हाला दरवाजात पण उभं करणार नाही. हाच फरक आहे raj thackeray आणि uddhav thackeray यांच्यामधला मुख्य फरक आहे. raj thackeray यांना भेटण्यासाठी कोणताही नेता शिवतीर्थावर जाऊ शकतो, uddhav thackeray यांना भेटण्यासाठी त्यांचे आमदार सुद्धा ताटकळत उभे असतात मातोश्रीच्या बाहेर.
यांचा कुठलाही कार्यकर्ता, नेता किंवा खासदार, आमदार यांना लगेच भेटू शकत नाही. इझिली ॲक्सेस मातोश्रीवर अजिबातच नाही आहे. आणि हे तर Uddhav Thackeray यांनी उघड उघड सांगितलेलं आहे की मी अजिबातच तुमचा आदरातिथ्य करणार नाही, आदर सत्कार करणार नाही, त्यामुळे अजिबातच तुम्ही इकडे येऊ नका. आता या दोघांचं पॅचअप होणार का? आणि या दोघांचं पॅचअप झाल्यानंतर maharashtraमध्ये एक वादळ येणार आहे. उपयोग काय त्या वादळाचा? लोकसभेच्या निवडणुका होऊन गेल्या, विधानसभेच्या निवडणुका होऊन गेल्या. आता राहता राहिला मुद्दा हा फक्त बीएमसीचा आहे मित्रांनो. त्याचं कारण नीट लक्षात घ्या. समजा आज या दोघांनी पॅचअप केलं, mumbai मध्ये नुकत्याच वरळी मतदारसंघामधून पराभूत झालेले संदीप देशपांडे पुन्हा एकदा दादरमधून नगरसेवकासाठी उभे राहतील. असे अनेक नेते यांचे छोटे छोटे जे पडलेले आहेत ते उभे राहणार. कदाचित अविनाश जाधव हे सुद्धा नगरसेवक म्हणून निवडून येतीलही, कदाचित सांगता येत नाही, पडू सुद्धा शकतात. Uddhav Thackeray यांचे सुद्धा जे काही पडलेले उमेदवार आहे, अमोल कीर्तीकर सारखे, ते सुद्धा नगरसेवक म्हणून निवडून येऊ शकतात. म्हणजे यांची सगळी भिस्त आता बीएमसीवर आहे. बीएमसीचं कुरण चरण्यासाठी अनेक जण पुढे येत आहेत. प्रत्येकालाच बीएमसी ताब्यामध्ये हवी आहे. अहो 50,000 कोटी रुपयांचं वार्षिक बजेट आहे, कोण सोडेल, कोण सोडेल? Uddhav Thackeray यांची तळमळ तीच चालू आहे की आतापर्यंत 25 वर्ष आपल्याकडे होती ही बीएमसी, वर्षाचं 50,000 कोटी रुपयांचं बजेट आपण कसं वापरायचो हे Uddhav Thackeray यांना माहीत आहे. इथून पुढे जर ही गंगाजळी आपल्या हातातून निघून गेली तर सगळाच पैसा थांबतो ना आपला, मग पक्ष चालवायचा कसा? खरं तर हे पक्ष चालवतच नाहीत. यांनी पक्षासाठी कधी पैसे दिल्याचं कोणी आठवून सांगा हो. यांच्याकडे पक्षामध्ये कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना पैसे द्यावे लागतात, पक्षातर्फे यांना कधीच काहीही मिळत नाही. आणि हे दोन्हीही पक्षांमध्ये होतं, दोन्हीही पक्षांमध्ये. विधानसभेच्या ज्या निवडणुका आत्ता झाल्या त्यामध्ये मनसेतर्फे जे उमेदवार उभे होते त्यांनी किती पैसा त्यांना पक्षातर्फे मिळाला निवडणूक लढवण्यासाठी हे एकदा जाहीर करावं. अजिबातच नाही. त्याचं कारण असं आहे की मनसेची अवस्था अशी आहे की मनसेकडे निवडणुका लढवण्यासाठी तेवढ्या मोठ्या प्रमाणात पैसाच नाही आहे. हे दुसऱ्यांवर आरोप करतात की पैशांचा अमाप वापर झालाय वगैरे वगैरे आणि म्हणून निवडणुका जिंकण्यात आलेल्या आहेत. तुम्ही वापरायचा असता पैसा. 25 वर्ष बीएमसी मधून जो पैसा Uddhav Thackeray यांनी कमवला तो कुठे गेला सगळा? तो लंडनला शिफ्ट केला. त्याच्याऐवजी तोच जर निवडणुकांमध्ये वापरला असता तर काय प्रॉब्लेम होता? असो, हरकत नाही. मुख्य मुद्दा वेगळाच आहे. maharashtraमध्ये हे दोन ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर खूप मोठं वादळ निर्माण होणार आहे. उपयोग काय? लोकसभा झाल्या, विधानसभा झाल्या, आता बीएमसी. बरं, बीएमसी साठी झाली तुमची सेटलमेंट, तुम्ही दोघांनी केली ऍडजस्टमेंट थोडी.
उद्धव ठाकरेंनी केली, राज ठाकरेंनी सुद्धा ऍडजस्टमेंट केली, कार्यकर्त्यांनी सुद्धा समजून घेतलं की नाही नाही नाही, maharashtraच्या हितासाठी, marathi माणसाच्या हितासाठी, mumbaiच्या भल्यासाठी, mumbai तोडण्याचा डाव वगैरे वगैरे हे नेहमीचे वाक्य वापरायचे. आणि BMCसाठीच हे एकत्र येत आहेत, हे सत्तेसाठीच एकत्र येत आहेत, हे काही marathi माणसाच्या भल्यासाठी एकत्र येत आहेत असा दूधखुळेपणा कोणालाही मान्य नाही आहे. आता मतदार सुद्धा जागरूक झालेला आहे, मतदाराला सुद्धा आता राजकारण कळायला लागलेलं आहे. त्यामुळे आम्ही maharashtraसाठी एकत्र येतोय, marathi माणसासाठी एकत्र येतोय असं जरी हे म्हणत असले तरी हे सत्तेसाठी एकत्र येत आहेत, तेही खास BMCसाठी. मात्र हा फॉर्म्युला फक्त BMCसाठी आहे. हा फॉर्म्युला nasikमध्ये चालणार नाही, puneत चालणार नाही, sambhajinagarमध्ये चालणार नाही. विचार करा, nasikमध्ये maharashtra नवनिर्माण सेनेचे जे आतापर्यंत काम करत आलेले नेते आहेत, पदाधिकारी आहेत, ते इतक्या सहजासहजी स्वतःचं पद सोडतील, स्वतःची उमेदवारी सोडतील का हो? ते बंड करतील ना? छत्रपती sambhajinagarमध्ये चंद्रकांत खैरे यांच्यासारखा इगो दुखावलेला एक उबाठा सेनेचा नेता सुमित खांबेकर नावाच्या एका नवख्या तरुणाला, जो maharashtra नवनिर्माण सेना या पक्षाचा छत्रपती sambhajinagar याचा जिल्हाध्यक्ष आहे, त्याला बाजूला बसवतील त्यांना, खांबेकरांना? शक्यता तरी वाटते का तुम्हाला ही? म्हणजेच काय, तर marathi माणसासाठी, maharashtraसाठी यांना एकत्र येण्याची अजिबात इच्छा नाहीये. यांना एकत्र यायचं आहे ते केवळ आणि केवळ BMCसाठी. कारण दोघांनाही आता स्पष्ट जाणीव झालेली आहे की यंदाची BMC जर हातातून गेली तर इथून पुढे राजकीय भवितव्य संपलं. बरं, या दोघांतर्फे एक आरोप नेहमीच केला जातो की भाजपला BMC हातात घ्यायची आहे, भाजपची तडफड चालू आहे. तडफड प्रत्येक पक्षाचीच ती तडफड चालू आहे, एकटी भाजपचीच चालू आहे का? तुमची कशासाठी चालू आहे तडफड? BMCसाठीच चालू आहे ना. गेल्या वेळेसच्या BMCच्या निवडणुकांमध्ये भारतीय जनता पक्षाचे किती नगरसेवक निवडून आले, मनसेचे किती नगरसेवक निवडून आले आणि उबाठा शिवसेनेचे म्हणजे तेव्हाची SHIVSENA यांचे किती नगरसेवक निवडून आले जरा काढा. SHIVSENA आणि भारतीय जनता पक्षामध्ये 2 नगरसेवकांचा फरक आहे फक्त. त्यानंतर मनसेचे 7 नगरसेवक उद्धवरावांनी पळवले, ज्यावर raj thackeray यांनी सुद्धा गंभीर टीका केली की अरे एकीकडे अमित ठाकरे यांचं ऑपरेशन चालू होतं आणि निर्लज्जपणे यांनी नगरसेवक पळवले, तेव्हा नाही आठवलं का रे भावाने पाठीत खंजीर खुपसला, त्याचेच आपण नगरसेवक पळवत आहोत. सर तुम्हाला एक सांगतो साहेब, आज राजसाहेब ठाकरे किती जरी म्हणत असले की हा किरकोळ विषय आहे, हे किरकोळ भांडण आहे, हे किरकोळ भांडणं नाही आहेत.
पाठीत खंजीर खुपसला हा आरोप होणं हे किरकोळ नाहीये. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जे पदाधिकारी आहेत, जे कार्यकर्ते आहेत, ग्राउंड लेवलवर जे काम करतात, त्यांना हे मान्य होईल का की आजपर्यंत uddhav thackeray यांनी raj thackeray यांच्यावर जो आरोप केलाय, पाठीत खंजीर खुपसला, पाठीत खंजीर खुपसला, हा आरोप विसरून पण पुन्हा त्याच माणसाकडे जायचं जो दगाबाज आहे? आजपर्यंत uddhav thackeray यांनी कोणाकोणाला दगा दिलेला आहे? त्यांच्या पक्षातल्या, त्यांच्या गटातल्या त्या अनेक नेत्यांना यांनी दगा दिलेला आहे. भारतीय जनता पक्षाला यांनी दोनदा दगा दिलेला आहे. महाराष्ट्राच्या जनतेला यांनी दगा दिलेला आहे आणि काकांसोबत युती करून हे सत्तेत आले होते. अशा दगाबाज माणसावर पुन्हा एकदा राजसाहेब ठाकरे यांनी विश्वास ठेवावा का, हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. आता अनेक जण म्हणतात की या दोन भावांनी एकत्र येऊ नये म्हणून अनेक जण प्रयत्न करत आहेत. खरं तर हे दोन भाऊ एकत्र येणं शक्यच नाहीये. एका म्यानामध्ये दोन तलवारी राहणारच कशा? आणि जर राहू शकल्या असत्या तर मग 18 वर्षांपूर्वीच राहिले असते ना हो. बाळासाहेब ठाकरे हयात होते तेव्हाच बाळासाहेब ठाकरेंनी राजसाहेबांना सांगितलं असतं दटावून की राजसाहेब जायचं नाही बाहेर अजिबात, राज थांब इथे, दादू हे काम करेल, तू हे काम करायचं, विषयच संपला तुमचा दोघांचा. होऊ शकलं असतं असं. पण बाळासाहेबांना सुद्धा या गोष्टीची कल्पना आली, एका म्यानामध्ये दोन तलवारी राहूच शकत नाहीत, कारण दोघांचेही राजकीय अस्तित्व जपण्याचे प्रयत्न वेगळे आहेत, राजकीय महत्वाकांक्षा दोघांच्या अत्यंत वेगळ्या आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रामध्ये जी चर्चा घडत आहे ती चर्चा खरंच हास्यास्पद आहे. तुम्हाला जर खोटं वाटत असेल साहेब, तर जिथे कुठे असे व्हिडिओज येतात ना की राज साहेब आणि उद्धव साहेब एकत्र येणार आणि महाराष्ट्रामध्ये आता एक वादळ येणार, असे व्हिडिओज किंवा अशा बातम्या न्यूज पोर्टल्सवर किंवा सोशल मीडियावर आल्या की त्याच्या कॉमेंट सेक्शनमध्ये जात होतं आणि तिथले आहे ना फक्त कॉमेंट्स वाचा. तुम्हाला आहे ना राजकीय विश्लेषक बनण्यासाठीचा तो अत्यंत सोपा मार्ग आहे की ह्या ज्या कॉमेंट्स असतात ना ह्या वाचायच्या, ह्या सर्वसामान्य लोकांच्या कॉमेंट्स, ह्या कॉमेंट्स वाचा, त्याचा आढावा घ्या, म्हणजे लक्षात येईल की हे दोन बंधू एकत्र येऊन देखील महाराष्ट्रामध्ये असा काहीही फरक पडणार नाहीये, अजिबात पडणार नाहीये. आणि जर असा फरक पडला असता तर तो विधानसभेला म्हणा किंवा त्याच्या अगोदरच्या निवडणुकीत दिसला नसता का? एकदा फक्त 14 आमदार निवडून आले मनसेचे, त्यानंतर हा करिश्मा त्यांना कधीच गाठता आला नाही. का नाही गाठता आला याचं आत्मावलोकन कधी होणार आहे का? गेल्या विधानसभा निवडणुकीमधल्या निकालानंतर राजसाहेब ठाकरे सुद्धा EVM वर खापर फोडायला लागलेले आहेत.
यातूनच आता स्पष्ट संदेश असा जात आहे की दोघा बंधूंना कल्पना आलेली आहे की आता जर BMC मध्ये आपले नगरसेवक निवडून आले नाहीत तर खूप मोठा लोचा होणार. बरं, तिकडे भारतीय जनता पक्षाने पक्षवाढ केलेली आहे. गेल्याच महिन्यातली बातमी आहे, 1.5 करोडच्या वर सदस्य संख्या झाली आहे भारतीय जनता पक्ष maharashtra राज्याची. यांच्या पक्षाची स्थिती काय आज विरोधकांच्या? maharashtra नवनिर्माण सेनेमध्ये किती कार्यकर्ते आहेत, किती सदस्य आहेत? उबाठा गटामध्ये किती सदस्य आहेत? महायुती म्हणजेच EKNATH SHINDE, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार तिघ जण महायुती म्हणून BMCच्या निवडणुका लढणार आहे. Uddhav Thackeray आणि raj thackeray एकत्र जरी आले तरी हा प्रभाव बघणं अत्यंत गरजेचं आहे की आता सध्या BMCच्या ज्या निवडणुका होणार आहेत तिथले जे नगरसेवकांचे जे मतदारसंघ आहेत, जे वॉर्ड आहेत, तिथे marathi मतदारांचं प्राबल्य किती? बोरिवली, कांदिवली गुजराती, घाटकोपर अख्खं गुजराती, तिकडे कुलाबा साईडला जा, साऊथ mumbai, काय तिथे परिस्थिती? मालाड, मालवणी, अंधेरी सगळे भय्ये भरलेले आहेत. बोरिवलीच्या पुढे जो भाग येतो दहिसर वगैरे, तो इकडे येत नाही कदाचित. मीरा रोड तर ठाण्यात आहे, भाईंदर ठाण्यात येतो. मीरा भाईंदरची महानगरपालिकाच वेगळी आहे, वसई विरार महानगरपालिकाच वेगळी आहे. बोरिवली टू चर्चगेट हा जो पट्टा BMC मध्ये मोजला जातो महानगरपालिकेच्या अखत्यारीमध्ये, इथे marathi मतदारांचं वजन किती एकदा तपासून बघा, आपोआपच गणित उलगडतं. त्यामुळे असं वाटत आहे कुठेतरी आता की BMCच्या निवडणुकांमध्ये ठाकरे बंधू एकत्र आले जरी तरीही या दोघांचे मिळूनही 30च्या वर नगरसेवक येणं अवघड झालेलं आहे. मुख्य कारण त्याचं लक्षात घ्या, एका ठाकरेंनी वक्फचं समर्थन केलंय, एका ठाकरेंनी गंगाजलाचा अपमान केलाय आपल्या कुंभमेळ्याचा. दोघांवरही हिंदू नाराज, कशी मिळणार मत? फक्त marathi marathi करून थोडंसं अवघड झालंय आता. यंदाचं गणित खूप अवघड आहे, टफ आहे. त्यामुळे अनेकांना जे वाटतंय की हे दोन बंधू एकत्र येतील, खरं तर मुळात ते येणारच नाही, आणि जरी आले तरी देखील फार असा काही फरक पडणार नाही असं सध्या तरी चित्र आहे. कदाचित उद्या हे चित्र बदलूही शकेल, त्यामुळे कदाचित उद्या विश्लेषण सुद्धा वेगळं असू शकतं. आज जी परिस्थिती आहे ती 3 महिन्यानंतरची वेगळी असू शकते, कारण लोकसभेत जी परिस्थिती होती maharashtra राज्याची ती अगदीच विपरीत दिसली विधानसभेमध्ये.
म्हणजे परिस्थिती बदलू शकते 3 महिन्यात, सांगता येत नाही काही, पण आजची परिस्थिती तर हीच आहे की एका भावाने वक्फ बोर्डाचं समर्थन करून हिंदूंची नाराजी ओढून घेतली आहे आणि एकाने गंगाजलावर आणि कुंभमेळ्यावर नको ती टीका करून नाराजी ओढवून घेतलेली आहे. अशात हिंदू मतदार विचार करणार आहे कोणाला मतदान करायचं. मित्रांनो, या सगळ्या गोष्टींवर तुमचं काय मत आहे ते कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रपरिचितांमध्ये आवर्जून शेअर करा. तौलनिक अभ्यास करण्याचा हा एक छोटासा आमचा प्रयत्न होता. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. प्रपंच परिवाराच्या सर्व योजना सुरू झालेल्या आहेत. त्या योजना तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही उत्सुक आहोत आणि कार्यशील आहोत, प्रयत्नशील आहोत. आमचा प्रयत्न आहे की जास्तीत जास्त प्रमाणामध्ये या योजना तुमच्यापर्यंत पोहोचाव्यात, मात्र त्यासाठी तुम्हाला प्रपंच परिवाराचा सदस्य होणं गरजेचं आहे. 8855099843 या व्हॉट्सअप क्रमांकावर आम्हाला संपर्क करा, प्रपंच परिवाराचे सदस्य बना आणि योजनांचा लाभ घ्या. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची केवळ 89 रुपयांची मेंबरशिप, सबस्क्राईबचं बटन दाबून झाल्यानंतर त्याच्या बाजूला जे बटन आहे जॉईन नावाचं, त्याला क्लिक करा. समोर आलेल्या इन्स्ट्रक्शन्सला फॉलो करा आणि जॉईन बटन क्लिक करून महाप्रपंचची मेंबरशिप घ्या, म्हणजे प्रपंच परिवाराच्या सर्व योजनांना तुमचं सहकार्य लाभेल. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, BHARAT माता की जय, जय श्रीराम.
हिंदू धर्म, शास्त्र, संस्कार, संस्कृती आणि नीती जपण्यासाठी, पुढील पिढीला देण्यासाठी धर्माचा प्रसार आणि प्रचार करणारा मंच हिंदू प्रपंच. हिंदू प्रपंच आज सादर करत आहेत तमाम हिंदूंचे आराध्य दैवत. प्रभू.